दिलेलं आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा.
एवढ्या उशिरा उमेदवारी जाहीर करण्याचं कारण?
उशीर कुठं झालाय? काल माघारीचे सगळे तुमचे.
नाही, अव- अवधी तुम्हाला थोडाच राहिला आहे, त्यामुळे विचारतोय तुम्हाला की.
मला अवधी कमी असलं तरी मी कायम लोकांमध्ये, त्यामुळं मला हा टाईम पिरियड हा कमी वाटतच नाही आहे. कारण मी माझ्या कामाच्या माध्यमातून सतत लोकसंपर्कात असतो. गाव स्टेशन असा कुठलाही भेद माझ्यापाशी नसतो काम करताना. आणि नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, नागरिकांचे मूलभूत प्रश्न कुठले असतात? रस्ता, वीज, पाणी आणि स्वच्छता. ह्याच्या माध्यमातून मी कायम लोकांच्या संपर्कात आहे. गेले दोन हजार सहापासून ते दोन हजार एकवीसपर्यंत मी सलग पंधरा वर्ष नगरसेवक होतो. चार वर्ष जरी प्रशासक असलं तरी अनेक नागरिक त्यांच्या समस्या घेऊन माझ्याकडे येत होते, प्रत्यक्ष येत होते, काही फोनद्वारे करत होते, परंतु सर्वांचं समाधान मी त्या ठिकाणी होईल असंच काम माझ्याकडनं होत असतं. त्याच्यामुळं हा टाईम पिरियड हा मला कमी जास्त काहीच वाटत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आज तुम्ही पाहता की दोन हजार पंचवीसला निवडणूक संपन्न होते दोन डिसेंबरला, परंतु पक्षचिन्ह हे सव्वीस नोव्हेंबर रोजी त्या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे चारच दिवस आमच्यापाशी आहेत, परंतु हा चिन्ह हे फक्त त्यांचं बटन दाबण्यापुरतं राहणार आहे, परंतु त्यांच्या पुढं माझा चेहरा आणि माझं काम हे नागरिकांपर्यंत पोचलेलं आहे. ना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या कामाच्या माध्यमातून नागरिकांचं समाधान होतं आहे आणि नागरिकांच्या रेट्यामुळंच आज मी खरं तर नगराध्यक्षपदाचा निवडणुकीचा अर्ज भरला आणि त्या ठिकाणी उमेदवार झालेलो आहे.
भाऊ, आपण अपक्ष उमेदवारी भरलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी, कुठल्या चिन्हाला आपण प्राधान्य दिले?
मी उमेदवारी अर्ज भरत असताना पहिलं अपक्ष उमेदवार म्हणून कपबशी चिन्हाला प्राधान्य दिलं आहे, दुसरं नारळचे या चिन्हाला दुसरी पसंती दिलेली आहे, तिसरी प्रस पसंती माझं क्रिकेट आवडता खेळ आहे म्हणून बॅटचं चिन्ह मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे.
अ, किशोर भाऊ, <clears throat> आपण अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात, मात्र काही महिन्यांपूर्वी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रियरित्या प्रवेश करून सक्रिय सदस्य झाला होता. काल अपक्ष उमेदवारी काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा कालावधी होता. काय पक्षश्रेष्ठींकडनं तुमच्या पुढे काही प्रस्ताव आला होता का? तुमचा मनधरणी करण्याचा काही प्रयत्न झाला होता का?
मी जरी काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असला तरी कालपर्यंत अनेक आमच्या पार्टीचे ज्येष्ठ नेते माझ्या संपर्कात होते की आपण याच्यामध्ये बसून मार्ग काढू, तुम्ही थांबा, अशी भूमिका त्यांनी वारंवार घेतली होती. परंतु गेले एक महिन्यापासून मी या प्रक्रियेमध्ये आहे. आज जनतेच्या पाठ माझ्या मागं पाठिंबा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्तासुद्धा आज माझ्या पाठीमागं आहे.
प्लास्टिक मुक्त तळेगाव ही तुमच्या कामातली एक मोठी पर्वणी ठरते तळेगावकरांसाठी. आता तुम्ही नगराध्यक्ष आहात, कशा प्रकारचं विजन असणार आहे तळेगावचं?
प्लॅस्टिक मुक्तीचा संदेश आणि स्वच्छतेचा संदेश आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिला होता. मी तर त्यावेळेस राष्ट्रवादीतच होतो, परंतु त्यांचे विचार आणि त्यांचा आदेश मी फॉलो केला आणि तळेगावला सगळ्यांना माहिती आहे, मग तळेगावच नव्हे तर मावळ तालुक्याला माहिती आहे की प्लॅस्टिक बंदी करत असताना मी चेहरा बघून प्लॅस्टिक बंदी नाही केली किंवा त्यांना दंड नाही केला, तर आपलं गाव हे स्वच्छ झालं पाहिजे आणि आपल्या गावाला एक विकासाचं किंवा स्वच्छतेचं एक वेगळं रूप द्यायचं असं माझ्या त्यावेळेस डोक्यात होतं. आणि निश्चितच मला तळेगावकरांनी यामध्ये खूप मोलाची साथ दिली. मी जवळपास गाव भागामध्ये दीडशे आणि स्टेशन भागामध्ये दीडशे असे जल व स्वच्छता दूत तयार केले होते आणि त्यांच्या माध्यमातूनच मी ही स्वच्छता करू शकलो. आणि मला एक आनंद वाटतो की आजही ते सर्वजण माझ्या संपर्कात आहेत आणि निश्चितच त्यांना आनंद होतोय की त्यांनी सांगितलं की गाव परत बकालपणाकडे वाटचाल करतंय, बकालपणा वाढलाय, प्लॅस्टिक वाढले, फ्लेक्स वाढलेत, कुणाचा अंकुश नाही आहे प्रशासनावरती. तर तुमच्यासारखा अनुभवी प्रशासनावर पकड असणारी व्यक्ती त्या ठिकाणी पाहिजे आणि नागरिकांना एवढा विश्वास आहे किशोर भेगडे निवडून आल्यानंतर की हे प्लॅस्टिक बंदी, फ्लेक्स बंदी हे आपोआप होणार आहे. म्हणून नागरिकांची मागणी हीच होती की किशोर भेगडे तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व्हा.
निवडणुकीतला पारंपरिक मुद्दा घेऊनच तुम्ही बोलला, वीज, पाणी, रस्ते मूलभूत प्रश्न आहेत लोकांचे. या पलीकडे धोरणात्मक काही विचार आहे का तुमचा? शहराच्या विकासाबद्दल काही तुमचा गांभीर्याने केलेला संकल्प असेल तर तो मांडा.
आज तळेगाव दाभाडे शहर हे झपाट्याने विस्तारते. Talegaon M I D C मोठ्या प्रमाणावरती वाढती आहे. साहजिकच आहे, स्थानिकांबरोबर बाहेरचा येणारा कामगार, बाहेरचा येणारा जो कामगार वर्ग आहे किंवा नागरिक आहेत, हे मोठ्या प्रमाणावरती येतात. आहे ह्यांच्या येण्यानं ज्या काही मूलभूत सुविधांच्या बोजवारा उडणार आहे, ह्याच्यासाठी उत्तम नियोजनाची सुद्धा आवश्यकता आहे. आणि तुम्हाला सांगतो, आज तुमच्या माध्यमातून नागरिकही ऐकणार आहेत, ऐकतही असतील की व्हिजन आपलं ठरलेलं आहे. परंतु आज तुम्हाला एक सांगतो, तळेगावमध्ये तुम्ही जाऊन चौकशी करा. तुम्ही स्वतः पत्रकार आहात, तुम्ही स्वतः चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत संपर्क ठेवून आहात. आज तळेगावमध्ये मूलभूत प्रश्न तरी सोडवले जातात आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अहो, आज लोक पाणीपट्टी भरून सुद्धा कृत्रिम पाणी टंचाई केली जाते. आज लोकांना दोन दोन दिवस पाणी येत नाही आहे काही भागामध्ये. हे प्रश्न पण आहेत ना, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आमच्या पुढं. नागरिकांनी जगायचं कसं? रस्त्याचे विषय असतील, लाईटचे विषय असतील, स्वच्छतेचे विषय. आज तुम्हाला माहितीसाठी सांगतो की आज स्वच्छतेचा ठेका कितीचा आहे हो महिन्याला? ऐंशी लाख रुपयाच्या किमतीचा ठेका आहे. पण आज स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. रस्तोरस्ती गटरीच्या काय परिस्थिती आहेत, गटरीमध्ये कचरा टाकला जातोय. आज पाण्याची परिस्थिती तीच आहे. मी आज तुमच्या माध्यमातून तळेगावकरांना एक शब्द देतो, सगळ्यांनी तळेगावच्या नागरिकांनी रेकॉर्ड करून ठेवावा तो शब्द. नगराध्यक्ष झाल्यानंतर आठच दिवसात मी तळेगावचा पाणी पुरवठा सुरळीत करणार. कारण आहे माझ्याकडं की तळेगाव दाभाडे नगरपालिका ही पवना नदी आणि इंद्रायणी नदीवरनं सुमारे तीस एम एल डी पाणी रोज उचलते. किती? तीस एम एल डी म्हणजे तीन कोटी लिटर पाणी रोज उचलते. लोकसंख्या एक लाख जरी पकडली तरी आज सरासरी माणशी तीनशे लिटर प्रति माणशी पाणी यायला पाहिजे प्रत्येक घरामध्ये. येतं का ते पाणी? लोक तुमचा पाण्याचा टॅक्स भरतात ना? भरतात. तरी त्यांना टँकर का विकत घ्यावे लागतात? त्यांना पाणी दर वर्षाला का विकत घ्यावं लागतं? आज मोठमोठ्या सोसायट्या वाढलेल्या आहेत, ह्यांचे पाण्याचे प्रश्न गंभीर बनत चाललेत, कचऱ्याचे प्रश्न गंभीर बनत चाललेत. ह्याच्याकडे लक्ष आहे का?
हे मूलभूत प्रश्न पण मला सोडवायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, आठच दिवसात पाण्याचा प्रश्न सोडवणार, कारण मला माहिती आहे हे पाणी कुठं मुरतंय.
तुमच्यासाठी चॅलेंज ठरवून वारंवार सतत वेगवेगळ्या भागांमध्ये पाण्याचा तुटवडा होतो किंवा नगरपालिके नगरपालिकेमार्फत तसा मेसेज येतो दर आठवड्याला पंधरा दिवसाला, आणि अशा परिस्थितीमध्ये एक दिवस का दीड दिवस दुरुस्तीच्या कामाखाली पाणी येत नाही.
चॅलेंज माझ्यासाठी नाही आहे,
मग एवढ्या जर दुरुस्त्या वारंवार चालतात तर तुम्ही कशी ती सुरळीत करणार?
मला माहिती आहे की मा मराठीत एक म्हण आहे, दा नाक दाबलं की तोंड उघडतं. म्हणजे वॉल कुठंतरी टाईट केला तर मागं कुठंतरी फुटणार आहे. मी आत्ताच सांगितलं आहे, कृत्रिम पाणी टंचाईचा ते या ठिकाणी बागुलबा उभा केलेला आहे आणि मला सगळं माहिती आहे काय पद्धतीने काम केलं जातं ते.
हो, तळेगावमध्ये आता ही महायुती झाली.
आणि
महायुतीमध्ये एकोणीस जागा बिनविरोध झाल्या. एकोणीस बिनविरोध ज्यांनी ज्यांनी फॉर्म मागे घेतले, पण ते प्रत्येकाला स्वीकृत सदस्य तर कुणाला अडीच वर्ष दिली. पण ॲक्च्युली माघार झाल्यानंतर एकमेकाच्या गाठी पडल्यानंतर प्रत्येकजण म्हणतोय मला पण स्वीकृत सदस्याचं दिलं आणि मला पण सांगितले, अशी चर्चा चालू होती. पण तुमच्यापुढं आता दोन नगराध्यक्ष समान संधी देण्याचं महायुतीने जाहीर केलं, त्याच्यानंतर तिसरी संधी तुम्हाला द्यायची असा प्रस्ताव तुमच्याकडं आला होता असं समजतंय. पण नगरसेवकपद म्हणा किंवा नगराध्यक्षपद देण्याचं मान्य केलं असताना तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या मागणीला पाठिंबा देऊन तुम्ही नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आला का?
आता कुणाला शब्द कसे दिले हे काय माझ्यापर्यंत नाही आहे आणि ते शब्द कसे पाळायचे, काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु असा एक वर्ष मला द्यायचं मला आत्ता तुमच्याकडनंच कळतंय.
हो, आज तुम्ही म्हणजे आज.
पण.